नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन वेळ माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व अपडेट प्रथमतः पाहायला भेटतील. आज स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत दोन हजार चारशे तेवीस जागांसाठी भरती निघालेली आहे. ही म मल्टी पोस्ट पर्पज पोस्ट भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे फेज एट दोन हजार पंचवीस सिलेक्शन पोस्ट. परीक्षेचे नाव आहे S S C Selection Post eight Exam दोन हजार पंचवीस. एकूण पदसंख्या आहे दोन हजार चारशे तेवीस. पदाचा तपशील आहे Canteen Attendant, Communication Assistant, Junior Engineer, Technical Superintendent, Senior Scientific Assistants, Girl Cadet Instructor, Manager cum Account, Fireman, Civilian Motor Driver, Technical Officer अशा उर्वरित भरपूर पदांसाठी भरती निघालेली आहे. आपण आपली शैक्षणिक पात्रता बघून तुम्ही अर्ज करू शकता. शैक्षणिक पात्रता आहे सदर भरतीसाठी दहावी, बारावी, पदवीधर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या पण पोस्ट आहेत, त्याच्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. वयाची अट आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी व उमेदवाराचे वय अठरा ते पंचवीस वर्ष किंवा सत्तावीस का तीस, ॲज पर तुमचे जे पद आहे त्याच्यानुसार वयाची कॅटेगरी ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इतर वयाबरोबर एस सी, एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे. ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे. नोकरीचे ठिकाणे ब संपूर्ण भारत. भारत देशातील जे पण सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट आहेत, त्या कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जनरल व ओ बी सीसाठी फक्त शंभर रुपये परीक्षा फी आहे व S C, S T, P W D, ex serviceman व महिलांसाठी या भरतीसाठी कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही आहे. तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेवीस जून दोन हजार पंचवीस. रात्री अकराच्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदर भरतीची परीक्षा ही जुलै चोवीस जुलै ते चार ऑगस्ट या दरम्यान होणार आहे. महत्त्वाच्या लिंक. सदर भरतीची पूर्णपणे जाहिराती खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे. त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर भरतीचे नियम अटी पाहून तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला S S C dot G O dot in new website यावरती जायचं आहे व प्रथमतः तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. जर तुम्ही याच्या अगोदर स्टाफ सिलेक्शनचा कोणताही फॉर्म भरला असेल, तर तुमच्याकडे log in I D, password असेल, तर तुम्ही त्या लॉग इन I D पासवर्डनुसार पण अर्ज करू शकता. स्टाफ सिलेक्शन कमिशन हे स- एक कॉमन एक्झाम घेते व त्यांचे विद्यार्थ्यांचे सिलेक्शन करून इतर सेंट्रल गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला मॅनपॉवर प्रोव्हाइड करते. ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट जॉब आहे व मल्टीटास्किंग जॉब असल्यामुळे वॅकन्सी याच्यामध्ये वाढू शकतात आणि ही सर्वांसाठी फीची सवलत पण कमी आहे व फॉर्म भरण्यासाठी सोपी पद्धत आहे. यासाठी खूपच चांगल्या प्रकारची नोकरी आहे. त्यामुळे सर्वांनी या भरतीचा अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.